श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. कार्यात यश मिळो न मिळो, प्रयत्न करण्यास कुचराई करू नका. समर्थ म्हणाले, कोणतंही कार्य असू दे, कोणतंही काम असू दे, त्या कामामध्ये यश मिळो अथवा न मिळो, पण प्रयत्न करायचा अजिबात सोडायचा नाही. आपण काय विचार करतो, ज्याप्रमाणे एखादं काम, एखादी स्पर्धा, एखादा खेळ, त्या खेळामध्ये किंवा स्पर्धेमध्ये ज्यावेळी आपण सहभागी होतो त्यावेळी आपल्याला सर्वांना वाटत असतं की आपणच जिंकलो पाहिजे, बक्षीस मला मिळालं पाहिजे, माझाच नंबर आला पाहिजे, आपण विचार करतो. परंतु यश मिळो अथवा न मिळो, तुम्ही परीक्षामध्ये असेल, तुम्ही मेरिटमध्ये आलात, स्पर्धेमध्ये असेल, खेळामध्ये असेल, तुम्ही नंबर पहिला आला असाल, परंतु प्रयत्न करायचे अजिबात सोडायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, जरी आपला पहिला नंबर आला नाही किंवा प्रत्यक्ष जर पाहायला गेलं त्या परीक्षामध्ये तुम्ही अनुत्तीर्ण झालात, अपयशी झालात, तरी प्रयत्न करायचे सोडायचे नाही. याचा अर्थ काय? समर्थ म्हणाले, कार्यात यश मिळतं अथवा मिळत नाही. एखादं कार्य असेल, ते कार्य आपल्या आवडीचं असतं आणि ते कार्य करण्यामध्ये आपल्याला बघा मन पण साथ देतं आणि शरीर सुद्धा साथ देतं, बुद्धी सुद्धा आपल्याला साथ देत असतं.
परंतु काही वेळेला काय होतं, आपल्या मनाप्रमाणे जर एखादी गोष्ट घडली ना तर नक्कीच आपल्याला त्यामध्ये सफलता मिळत असते, यश मिळत असतं. जर आपण अभ्यासच केला नाही, एखादा विषय आपल्याला अवघड जात आहे, त्या अवघड विषयाचा आपण सराव केलेला नाही, तर शेवटी आपल्याला बघा तो पेपर नक्कीच कठीण जाईल. आपण एकमेकांवर अवलंबून असायचो की माझा मागचा दाखवेल किंवा पुढचा दाखवेल, परंतु असं होत नाही. मग शेवटी काय झालं, बरोबर की नाही? पण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, कार्यात यश मिळालं का? नाही मिळालं. मग आता प्रयत्न करायचे सोडायचे का? अभ्यास तर करावा लागणार आहे. एखादा खेळ आहे, त्या खेळामध्ये आपल्याला प्रॅक्टिस करायचीच आहे. जर आपण प्रॅक्टिस केलीच नाही आपण खेळपट्टीवर उतरलेलो आहोत आणि खेळपट्टीवर उतरत असताना बघा, दररोज आपण प्रॅक्टिस करायचो आणि एखादी मॅच आपल्याला खेळायला मिळाली आणि त्यामध्ये आपण बघा सेंचुरी मारली, शंभर रना काढल्या. आता शंभर रना काढल्यावर आपल्याला आनंद नक्कीच झाला. मग उद्यापासून सराव करायला बंद का? जर आपण त्यामध्ये प्रयत्नच केले नाही, आपल्याला वाटलं की आपण आता जिंकलेलो आहोत आणि मी शंभर रना काढलेले आहेत, ते शंभर रना फक्त एकच दिवसासाठी आनंद, बरोबर की नाही? मग जर समजा आपण प्रयत्न करायचे सोडले आणि अभिमान घेऊन बसलो, गर्वपणा घेऊन बसलो, तर आपल्याला त्यातून काहीच मिळणार नाहीये. विचार करा, काय मिळणार आहे? काहीच मिळणार नाहीये. आपण जर प्रयत्न सोडले तर उद्या आपल्याला जर कोणी खेळायला भाग पाडलं तर आपला सराव कमी, प्रयत्न केले नाही तर उद्या बघा आपल्याला परत सेंचुरी मारता येणार नाही. म्हणून आपल्याला सातत्यपणा ठेवायचं आहे. एखादं वाहन आपल्याला चालवायचं, आपण प्रॅक्टिस करत आहोत आणि मध्ये गॅप पडला, दहा दिवसांचा बारा दिवसांचा बघा प्रत्यक्षपणे गॅप पडला, तर पुन्हा ते वाहन चालवताना आपल्याला भीती वाटते. आत्मविश्वास जो असतो तो पहिल्यासारखा नसतो. कारण का? सराव नसतो, प्रॅक्टिस नसते. तसंच भाग समर्थांनी दिला ना. ज्या प्रकारे आपण अभ्यास करत आहोत आणि अभ्यास करत असताना जर आपण सातत्यपणा ठेवला नाही, ज्या विषय विषयांची भीती वाटत होती त्या विषयामध्ये आपण नापास झालो, मग त्या विषयांचा आपण अभ्यास केला पाहिजे. आणि जरी पहिला नंबर जरी आला तरी अभ्यास करणं सोडायचं नाही आहे. पुढच्या वेळेला आपल्याला अजून अभ्यास करून पुढे सातत्यपणा ठेवायचा आहे ना. म्हणून भाग का दिलेला आहे? उत्तमाचा भाग दिला ना. कारण कार्यात यश मिळतंच असं नाही आहे, अपयश हीच खरी यशाची पायरी आहे. म्हणून प्रत्येक कामात यश मिळेलच असं नाही आहे, पण यश मिळवण्यासाठी प्रयत्न करणं अजिबात थांबवू नका. अपयश आलं येऊ द्या हो, परंतु त्यामध्ये निराश न होता पुन्हा प्रयत्न करणं गरजेचं आहे. एका गावात एक तरुण मुलगा होता जो नेहमी मोठं कलाकार बनण्याचं स्वप्न पाहत होता. त्याने अनेक चित्रकार, शिल्पकार आणि संगीतकारांकडून शिक्षण सुद्धा घेतलं, पण त्याला अपेक्षित यश मिळत नव्हतं. एकदा तो निराश होऊन एका वृद्धाश्रमात गेला. तिथे त्याला एक वयोवृद्ध माणूस दिसला.
जो खूप सुंदर मातीची भांडी बनवत होता. तरुणाने त्याला विचारले, तुम्ही इतके सुंदर भांडे कसे काय बनवता? त्या वृद्धाने उत्तर दिले, प्रत्येक वेळी भांडं चांगलं बनत नाही, कधी कधी ते तुटतं सुद्धा, पण मी प्रयत्न करणं कधीही सोडलेलं नाही. प्रत्येक अपयशानंतर मी अधिक चांगलं बनवण्याचा प्रयत्न करत असतो. हे ऐकून तरुणाला बघा प्रत्यक्षपणे प्रेरणा मिळाली. त्याने पुन्हा प्रयत्न करण्यास सुरुवात केली. अखेरीस तो एक महान कलाकार बनला. की यश मिळवण्यासाठी प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. अपयश आलं तरी हार मानून चालत नाही, बरोबर आहे की नाही? आपल्याला जर अपयश आलं ना, आपण बघा खूप त्रासलेलो असतो, आपल्याला कुठल्याही गोष्टीत मन लागत नाही, कारण आपण अपयशी झालेलो आहोत. आपल्या मनाला दुःख होतं, आपल्या घरच्यांना बघा त्रास होतो. मग आपल्याला वाटतं की माझ्यामुळे घरच्यांना त्रास झाला. अजून आपल्याला खूप सराव करायचा आहे, प्रयत्न चालू ठेवायचे आहेत, त्या प्रयत्नांना सामोरे जायचं आहे. जी परीक्षा असेल बघा, ज्या प्रकारे स्पर्धा असेल, खेळ असेल, त्यांनासुद्धा सामोरे जाणं गरजेचंच आहे. आपण फक्त विचार करत बसलो तर विचाराने काहीच होणार नाही. आपल्याला साध्य करून दाखवायचं आहे, तो अनुभव आपल्याला घेता आला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रयत्न. प्रयत्न जर आपण पूर्णपणे बघा ज्या प्रकारे सातत्यपणा जर आपण ठेवला ना, तर प्रत्यक्षात प्रयत्न करायला सुद्धा आपल्याला कंटाळा येणार नाही. आपल्याला खरंच मनापासून क्रिकेट आवडतं. आपण उन्हातान्हात खेळत असतो, नाही भूक नाही तहान, बघा प्रत्यक्षपणे तिथल्या तिथे आपण त्या मैदानातच खेळ खेळत असतो. दहा दहा बारा बारा तास आपण त्या मैदानामध्ये पडलेलो असतो, कारण हा आतला आवाज असतो, बरोबर की नाही? आपण ज्यावेळी बघा एखादा आपल्यासमोर गोलंदाजी करायला येत असतो आणि आपल्या हातात बॅट असते, खरंच आपल्याला आपण जे प्रयत्न केलेले आहेत ते प्रयत्न तिथे एक प्रकारे परीक्षा असते आणि त्या परीक्षेला आपल्याला सामोरं जायचं असतं. आणि बरोबर त्या बघा गोलंदाजीला तो गोलंदाज जेव्हा बॉलिंग टाकत असतो त्यावेळी बरोबर आपली बॅट त्या बॉलला कुठे घेऊन जाते? सीमारेषेबाहेर घेऊन जाते की नाही? म्हणजेच प्रयत्न जर केले तर नक्कीच त्याचं फळ आपल्याला प्राप्त होणार आहे. म्हणून समर्थ म्हणाले, कार्यामध्ये यश मिळो अथवा न मिळो, जरी आपण शून्यावर बाद झालो म्हणून उद्यापासून मॅच सोडायची का? जरी आपण अपयशी झालो, नापास झालो म्हणून उद्यापासून अभ्यास करायचा सोडायचा का? नाही आहे, आपल्याला अभ्यास करायचा आहे. आपण स्पर्धामध्ये भाग घेतलेला आहे ना, मग त्या स्पर्धेमध्ये आपल्याला उत्तीर्ण व्हायचं आहे, नक्कीच यश आपल्याला मिळवायचं आहे. म्हणून त्यासाठी सराव करणं गरजेचं आहे. जर आपण सराव सोडला, प्रयत्नच करायचे सोडले तर आपण यशस्वी कसं होणार? म्हणून यशस्वी होण्यासाठी अपयशाची ही पायरी चढावीच लागते. म्हणून कार्यात यश मिळो अथवा न मिळो, परंतु प्रयत्न करण्यास सोडायचं नाही. जय जय रघुवीर समर्थ.